फसवणूक केल्याशिवाय तुम्ही राहत नाही, असा बहुतांश समाजाची जी काही मनीषा आहे, बुद्धीची बुद्धिमत्ता आहे, त्याचं केविलवाणं रूप वाटतं. आम्ही वारकरी संप्रदाय हा कोणत्याही संप्रदायाबद्दल, कोणत्याही शोधाबद्दल, कोणत्याही व्यक्तीबद्दल किंवा कोणत्याही कुठल्याही गोष्टीबद्दल, कोणाही बद्दल वाईट विचार किंवा वाईट वक्तव्य कधीही करत नाही. पण संप्रदायावरती टीका करणारे जे काही माणसं असतात ते माणसं संप्रदायावरती टीका केल्याशिवाय राहत नाही, त्यांचं पोट भरत नाही. असो, त्यांचं जो वक्तव्य होतं की श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय हे हा सदेह वैकुंठ सदेह घेऊन वैकुंठ धामाला नाही गेले, त्यांचं जो वक्तव्य होतं त्या वक्तव्यावरती त्यांनी ज्यावेळेस विचार केला, विचारा आमते त्यांनी स्वतः संपूर्ण संप्रदायाची माफी मागितली. तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतो. मी हा व्हिडिओ का दाखवणार आहे, कारण माझ्या व्हिडिओच्या खाली बहुतांश लोकांनी कमेंट केले की महाराज तुम्ही चुकीचं बोलतायत, महाराजांचं कीर्तन अगदी योग्य आहे, महाराजांनी जे काही सांगितले ते बरोबर सांगितलेलं आहे आणि महाराजांचंच योग्य आहे, असे जे कोणी म्हणतंय आणि जे कोणी टीका करतंय संप्रदायावरती, मी हा व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवत आहे. तुम्ही हा व्हिडिओ पहा. बाळकृष्ण महाराज वसंत गडकर यांनी स्वतः वक्तव्याबद्दलची माफी मागितली. त्यांचा व्हायरल व्हिडिओ नंतर त्यांनी स्वतः मनोगत व्यक्त केलं आणि सांगितलं, जे काय माझ्या मुखातून विधान घडलेलं आहे त्या विधानाने जे काही वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार, भाविकजन, भक्तजन, संप्रदायाचे तुकोबारायांचे एकनिष्ठ शिष्य, भक्तमंडळ ज्यांच्या अंतःकरणाला माझ्या बोलण्यातून जी काही बाधा झाली, जे काही दुःख झालं, त्यांच्या सगळ्यांचं मी मोठ्या मनाने माफी मागतो. हा व्हिडिओ त्यांनी बनवलेला आहे. मी हा व्हिडिओ त्यांना दाखवू इच्छितो ज्यांनी माझ्या व्हिडिओ खाली कमेंट केली की महाराज महाराज बोलले बरोबर बोलले, महाराजांचं कीर्तन समजणे इतपत तुम्हाला अक्कल नाहीये, असं नाही तसं नाही. बहुतांश लोक ज्यांना हे भाषा करतायत, कारण शास्त्रकार सांगतात की झाडाची ओळख फुलाने होत होत असते आणि माणसाची ओळख ही बोलण्याने होत असते. म्हणून जे काही कमेंट आले ते सर्व कमेंट मी वाचलेले आहेत, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर महाराजांचा व्हिडिओ आपण बघू.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. वारकरी मायबाप बंधू भगिनी श्रद्धाळू ह्या सर्व महंतांच्या संतांच्या चरणी मी साष्टांग दंडवत घालतो. वैकुंठवासी बंकटस्वामी महाराज संस्थान बीड या ठिकाणी माझी कीर्तन सेवा होती. त्या कीर्तन सेवेमध्ये तुकोबारायांच्या वैकुंठ गमनासंदर्भात आणि गाथ्या संदर्भात मी आध्यात्मिक विवेचन केलेलं होतं. ते कीर्तन एकूण दीड तासाचं आहे, परंतु त्यातली एक ते दीड मिनिटाचंच व्हायरल जो व्हिडिओ झाला आणि त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच किंबहुना महाराष्ट्रातल्या श्रद्धाळू भाविक भक्तांच्या अंतःकरण दुखावलं. याची जाण ठेवून मी सर्व संत मायबापांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो, तुकोबारायांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो आणि आपण सर्व वारकरी भावंड आहात, मोठ्या मनाचे आहात, लेकरू समजून मला क्षमा कराल हे सर्व संत मायबापांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आपण सर्वांनी महाराजांचा तो माफीनाम्याचा व्हिडिओ बघितलेला आहे. तर व्हिडिओ बघितल्यानंतर जे कोणी महाशय आहे, ज्यांना कोणाला वाटतं की आम्ही महाराजांचा निषेध करतोय, आम्ही महाराजांचा निषेध करत नाही. महाराजांचे जे काही विचार आहे, आम्ही विज्ञानाला नाव ठेवत नाही. विज्ञान हे मनुष्याच्या पुढे गेलेलं नाही, कारण विज्ञान हे सायन्स हे मनुष्याने शोध लावलेला आहे. पण आध्यात्मिकताचा जर विचार केला तर विज्ञाना विज्ञान आणि आध्यात्मिकताचा जर विचार केला तर विज्ञान हे मानवी बुद्धीच्या आकलनामध्ये येतं, पण अध्यात्म हे मानवी बुद्धीच्या पलीकडचं आहे. मानवाच्या बुद्धीला जे कळत नाही ते कळून देणं याला शास्त्र म्हणतात आणि या शास्त्रालाच आध्यात्मिकता असं म्हणतात. म्हणून विज्ञानाने आध्यात्मिकतेचा विचार जर केला तर आपल्या बुद्धीमध्ये एकशे आणि दहा टक्के फक्त बुद्धीमध्ये भ्रम निर्माण होईल, तर आपल्याला खरं ज्ञान होणार नाही. म्हणून आम्ही विज्ञानवाद्यांच्या विरोधात नाही. विज्ञानवादी जे कोणी आहेत आम्ही त्यांच्याही बद्दल आमचा विरोध नाही. आमचं फक्त एक म्हणणं आहे, आमचा फक्त एक ठाम विचार आहे, आमच्या संतवचन प्रमाणावरती जो कोणी संशय घेईल, जो कोणी प्रमाण, प्रत्येकाकडे प्रमाण हे आधारभूत असतं. मानवी जीवनामध्ये आपण ज्यावेळेस जन्माला येतो, आपण कुठलंही सर्टिफिकेट घेऊन जन्माला येत नाही, तर आपण कोणाच्या तरी सांगण्यावरून कोणत्या तरी व्यक्तीला आपले वडील म्हणतो, आपले भाऊ म्हणतो आणि कोणत्या तरी एखाद्या जमिनीच्या तुकड्याला आपण स्वतःची जमीन म्हणतो, म्हणजे याला काहीतरी प्रमाण असतं.
प्रमाण प्रमेय याचा जर आधार घेतला नाही तर आपण या जगातामध्ये कोणालाही आपलं म्हणू शकत नाही, कोणालाही परक म्हणू शकत नाही. म्हणून वारकरी संप्रदाय हा संत वचन प्रमाण आधारावरती चालतो आहे. संतांनी जे सांगितलं ते प्रमाण ठेवून त्या प्रमाणावरती आमचा संप्रदाय हा पाऊल ठेवून चालत आहे, म्हणून आम्ही त्यांचे पाईक म्हणत आहे. असो, तुम्ही सर्वांनी माफीनाम्याचा व्हिडिओ बघितलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये स्वतः महाराजांनी माफी मागितलेली आहे. म्हणजे महाराजांना देखील ही चूक मान्य आहे की माझ्याकडून जे वक्तव्य घडलेलं आहे ते मी चुकीचं वक्तव्य केलेलं आहे असं महाराजांचं म्हणणं आहे. मी जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही, मी काही बोलत नाही. कारण का आहे, बहुतांश तुकोबारायांच्या जीवनचरित्राचा जर विचार केला तर तुका भासला मानवी वेशधारी, परिहालिला विग्रही निर्विकारी, हे एक प्रमाण सापडतं. तुकोबाराय मानवी वेशधारी जरी दिसले तर ते मानवी वेशधारी आहेत, मानवी वेश प्रदान केलेला आहे. जसं एखाद्याने पोलिसांची वर्दी, तुकोबाराय सांगतात, गाढव शृंगारिलिया कोडे काही केल्या नव्हे घोडे. गाढवाला कितीही घोड्यासारखं प्रमाणात सजवायचा प्रयत्न केला तर गाढव कधी घोडं होत नसतं. तसं माणसाने एखादा कोणताही वेश परिधान केला तर मनुष्य तो ती व्यक्ती होत नसते. तुकोबारायाने फक्त मानवी शरीराची एक पोशाख धारण केला. तुकोबाराय मानवी शरीर धारण केलं, पण तुकोबाराय मानवी देहासारखा तुकोबारायांच्या देहाचा विचार करू नका, मला हे सांगायचं आहे. असो, झालेली जी काही क्रिया आहे, वारकरी संप्रदाय हा क्षमाप्रधान आहे म्हणून क्षमा ही केलेली आहे. पण वक्तव्य करत असताना आपण श्रेष्ठ आहोत, आपल्यासमोर समाज आहे याचं आपल्याला भान असावं. एवढं बोलून मी माझ्या व्हिडिओला पूर्णविराम देतो. आणि काही चुकलं असेल तर सर्वांचा मी मनापासून क्षमा मागतो. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अत्यंत गरजेचे आहे संप्रदायाच्या माहितीबद्दल. चला व्हिडिओला पूर्णविराम देऊया. रामकृष्ण हरी.